चला बाकी मंडळी, बोनकोडे, करावे, दारावे, कोपरखैरणे, कोपरी. बाकी कशी वाटली ही वारी तुम्हाला?
छान वाटतंय, छान.
आज आपण
खूप आनंद घेतला, खूप आनंद घेतला.
ऐका, वा
निसर्गाने असं हिरवा शालू परिधान केलेला आहे, असं एवढा भारी निसर्ग.
वा, आज आपण त्र्यंबकेश्वराला पोहोचणार आहोत. हा, त्र्यंबकेश्वराला.
पोचणार आहोत आणि खूपच आनंदाला पारा उरला राहिला नाही, कारण एवढे आपण 5 दिवस पायी चालत आलेले आहोत.
वा, लय मजा केली.
त्यात लई मजा केली, <laughs> त्याच्यामध्ये लई मजा केली.
मग
शब्द.
चला आता माझा दीपुना, एवढ्या जंगलात एकच घर बघा तिकडे मस्त पैकी,
कुठं आहे? हो,
खूप छान. सूर्यनारायण भगवान की जय. आता आपला पहिला घाट खपलेला आहे.
खपलेला आहे का? संपला ना?
हा खपलेला आहे, संपलेला आहे, खंपलेला आहे. आणि घाट उतरून आता आपण खाली आलो. आता चाललो पुढं. पुढं आपल्याला अजून एक घाट असेल ना महाराज?
हो, आता ते दुपारनंतर.
दुपारनंतर एक घाट आहे आपल्याला अजून. काय वातावरण आहे हा महाराज.
हो,
हे बघ इथं चूल बनवलेली वारकऱ्यांनी शेकायला.
आनंद आनंदकडे. तिकडे तिकडे चोईकडे. ते चप्पल विसरले कोण ते शाखाचे नांदान गरम जाईल बा.
हा
तर आता जेले तो तैसा चप्पल टाकून.
हा का.
तर चप्पल विसरले, आता पाय शाकायला लागलं का समजेल त्याला.
हे बघा पाटाचं पाणी. चला, याच्यावर कोणाला गाणे आठवते का? कविता बोला बोला बोल लवकर.
मळ्याच्या माळ्यामध्ये पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. मळ्याच्या माळ्यामध्ये पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत.
वा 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 वा, पास झाल्या पास. हे पोरींना खाऊ द्या.
चला भजनात चला.
नमस्कार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
आणि अशा प्रकारे आमचे काल गेलेले महाराज ज्ञानराज महाराज म्हात्रे आज आलेले आहेत.
साधू संत जीवा लागा, साधू संत जीवा लागा.
आजो आज चालता तुम्ही
नाश्त्यापर्यंत
नाश्त्यापर्यंत का? बरं वाटतंय चालून?
बरं आहे,
तब्येत बरी आहे ना? हा तरच चाला, उगाच ताप करू नका. हा व्यवस्थित ना?
व्यवस्थित आहे.
बरं बाबा, आज आमचे आजो आमचे दिंडी मालक चालक आज स्वतः चालायला आलेले आहेत. आमचा अहोभाग्य आज त्यांचा तोंड बघायला भेटला आम्हाला. बाबा जरा आजारी आहेत म्हणून चालत नाही, नाही बाबा कधीच गाडीत जात नाही आजारी असल्यामुळं. ऐका, आमचे हरवलेले गाडी परत आलेले आहेत. आमचे ज्ञानराज महाराज आले, ते आले ना आम्हाला आनंद झाला.
रामकृष्ण. हा
तुमच्याशिवाय दिंडी अपूर्ण हो.
हो नाही हो, असं काय नाही.
तुम्ही नसले का आम्हाला, तुम्ही नसले आम्हाला अवसानच येत नाही.
एक कोली नसली तर बाजार भरत नाही माऊली, भरतो बाजार.
नाही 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 नाही, पण ते महत्वाची गोळी नसली तर नाहीच भरत. तुम्ही महत्वाची गोळी आहात.
हा इंजेक्शन आहे.
तुमचा प्रवास कसा झाला?
मस्त.
कधी आले?
6 वाजता पोचलो त्र्यंबकेश्वरला आणि गाडी न मिळाल्यामुळं उशिरा पोचलो, नाहीतर 7लाच पोचलो असतो दिंडी.
हा मग बर, वा, आल्याबद्दल धन्यवाद.
तुम्हा संता वरी ओझे, ऐसे कैवल्याची दाते. बंधू बाबा तुकिया बंधू माने बाबा, बंधू माने भावा, तुकया बंधू माने बाबा, तुकिया बंधू माने बाबा, तुकिया बंधू.
चला वारकरी, ट्रेन मध्ये बसले आमचे वारकरी, आमचे साडू धावत येत आहेत. चलो भागो.
विज्ञापना ऐका ऐका नारायणा,
ऐका ऐका,
ऐका ऐका नारायणा.
वा वा.
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, वातो हरी वातो हरी.
बाबा, जुन्यांची डबल डेकर करा का?
वातो हरी वातो हरी.
यांना घेऊ का रे कार्य?
तुका मने शेषा वातो हरी.
तर जायला केला ना?
हा,
वातो हरी.
यांचा आंड्रम टाकून पूर्ण आहे वाटतं.
हो. आपल्या देहूच्या दिंडीचे भावी मालक आज त्यांनी पहिल्यांदा पूर्ण मालिका बोलल्याबद्दल आमची दिंडी त्यांचा सत्कार करत आहे. एक मिनिट या, तुमचा सत्कार. हा, हरी विठ्ठल.
धन्यवाद.
हा, या माता.
पुत्र कन्या विदुराचा घरी रक्षित लादासी
तरी आपल्या ऐका, कुठं पण दिंडीला गेल्यानंतर परंपरेचे अभंग म्हणजे उच्च नीच काही नाही भगवंता, ही मालिका बाबांकडेच असते आणि दिंडी मालक आज आलेत, मग त्यांची ती मालिका त्यांनी घेतली.
कबीराचे मागे शेलोबी बाल्याचा त्याचा शिरपू लागे
हरी सोनार घडू कुंकू लागे.
त्या मेल्या संगे नामदेव तुकाराम निलोबा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निलोबा.
भाकरीचा टँकर आहे हा.
तो टँकर भाकरींचा नाही, माणसांचा आहे.
माणसांचा आहे.
हा, इथून ते माणसं भरून वरती नेतात ना जेवायला.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निलोबा.
पण यंदा नाही, यंदा त्यांना सांगितलं का खालीच नाश्ता आणा, आमच्या दिंडीवर नका नेऊ.
खूप त्रास होतो.
हा, आणि अशा प्रकारे आज दिंडीचा पाचवा दिवस,
एकनाथ नामदेव
हो हो.
आपल्या ब्लॉगिंगचा सहावा दिवस. तर दिंडीच्या पाचव्या दिवशी आणि ब्लॉगिंगच्या सहाव्या दिवशी सकाळच्या सत्रातली पहिला अल्पोपहार आपला आलेला आहे.
एकनाथ नामदेव
तेवढा नाश्ता करू, मग आपण पुढे मार्गाला लागू.
हा अल्पोपहार खूप खास असतो या दिवशी.
हो ना? हो, भाकरी.
तो आता तुम्हाला पुढे कळेलच काय आहे ते.
हो हो, पुढे दाखवू तुम्हाला.
नामदेव तुकाराम निलोबा.
चला, ही बघा अल्पोपहाराची गाडी, नाश्त्याची गाडी आली बघा आपली.
पौष्टिक आहार.
आणि हा कुठला गाव आहे महाराज?
सामुंडी.
सामुंडी गाव.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
होय, असं द्यायला यो.
आज सकाळी जेव्हा घाट चढत होतो तेव्हापासून एक कुत्रा आमच्या सोबत आलेला आहे. निवृत्तीनाथ महाराज की जय. बघा हा धोंडे बाबाचं काय म्हणणं आहे?
धोंडिया बाबा बोलते माझी जीप पडली कुठेतरी.
जीप पडली म्हणजे
जीप जीप
काय बाबा?
वळत नाही.
जीप म्हणजे काय?
वळत नाही, त्रिमेक म्हणायला.
त्रिमेक. अच्छा, त्रिमेक म्हणतात, त्र्यंबकेश्वर नाही म्हणत.
तिरमेक म्हणायला वळत नाही.
त्र्यंबकेश्वर नाही, त्रिमेक.
त्र्यंबक काय?
चला त्रिमेकला.
त्रिमेकला. अच्छा, म्हणून जीप पडली का? अच्छा अच्छा अच्छा. आणि विशाल महाराज हजर. चला तर नवीन उपक्रम, इकडले मंडळी जे नाश्ता देतात त्यांची इच्छा आहे का प्रत्येक वारकऱ्यांचा हार घालून सत्कार करावा.
घ्या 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 घ्या, घाला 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 घाला.
तर आता आमच्या महेश भगतांची पाळी आलेली आहे. महेश भक्तांचा आता स्वागत सत्कार करण्यात येत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
सद्गुरू निवृत्तीनाथांना प्रार्थना करेल की आमच्या साडूचं आयुष्य, आरोग्य, वैभव, पैसे वाढो.
याच्या अगोदर ज्यांचा ज्यांचा सत्कार झालाय, आमचे प्रौढ पुंडलिक बाबा, बाबा रामकृष्ण बाबा, आमचे रांधवणे बाबा, आमचे पखवाजे मेस्त्री बाबांचे शिष्य, त्याच्यानंतर गव्हाणे बाबा आणि नोंडे बाबा, सख्खे यार मित्र यांचा स्वागत सत्कार झालेला आहे.
सद्गुरू निवृत्तीनाथांची उत्तरोत्तर त्यांच्याकडून अशी सेवा घडवून
गुरव साहेबांचा सत्कार करण्यात येत आहे. हे आमचे रिटायर आर्मी ऑफिसर आणि पोलीस कर्मचारी सुद्धा आहेत.
हा थांबा भाऊजी, काढू नका फोटो, काढा विशाल महाराज, खटाखट फोटो काढा ना. टीव्हीला जाहिरात द्यायची, व्हॉट्सअपला पाठवा, फेसबुक, इंस्टाग्राम. ही जेवढी मंडळी सत्कार मूर्ती आहेत यांना चोरून नेलंय नक्षलवाद्यांनी.
या सर्वांना या इकडल्या घरांनी सन्मान करून सत्कार केलेला आहे.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु निवृत्तीनाथ
तरी त्यांचा धन्यवाद, फार फार धन्यवाद. आणि आमच्या ज्ञानराज महाराज म्हात्रे यांचा सत्कार जबरदस्ती त्यांचे साडू करून घेत आहेत, ते पण बघून घेऊ. हार यांनी आणलेला आहे. हा घ्या, हा द्या नारळ द्या. अध्यक्ष मूर्ती या दिंडीचे अध्यक्ष ज्ञानराज महाराज म्हात्रे त्यांचा सत्कार त्यांचे ग्रामस्थ करीत आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, निवृत्तीनाथ महाराज की.
तुम्ही
हा या मग या.
कावली कंठी कौस्तुभ एकावली, केशर उठी परिमळ आगळी, भूका भारी नटसे,
एकावळे तू पण मार एक धक्का, वाजवता वाजवता धक्का मार.
आ पंढरपुरी जे भीमातसी, सुंदर मनोहर
पीत पितांबर कसला कटी, अक्षया वीट चरण तलवटी.
इथं CNG वाचवायचं काम चालू आहे, कारण की इथं CNG भेटत नाही, पेट्रोल भेटत नाही. त्याच्यामुळं CNG आणि पेट्रोल वाचवण्यासाठी उतार आल्यानंतर आमचे वारकरी गायन करता करता त्या गाडीला धक्का मारतात. बघा.
गोमती प्रिय आवडे तुळसी भूता.
हा ताई फिते का रे भोळ्या. जय निवृत्तीदेव.
भक्त मिळाले आणि
ब्रह्मगिरी पर्वत आपल्याला दर्शन होत आहे ब्रह्मगिरी पर्वताचं.
पाहू
हा दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी. आणि ही कपार जी दिसते बरं का, ही गौतम ऋषींची. इथून पलीकडे जावं लागतं, त्याच्या खालून रोड आहे, तिथून पलीकडे जाऊन अशी त्या साईडून प्रदक्षिणा करावं लागते. ब्रह्मगिरीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. पाहू शकता सर्वांना, एकदा पुन्हा झूम करून दाखवतो. हे आहे ब्रह्मगिरी पर्वत. बोला ब्रह्मगिरी पर्वत की जय. दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी. या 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 माझ्या ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करायला या. माऊली महाराज, हा ब्रह्मगिरी पर्वत आला का नाही ब्रह्मगिरी पर्वत. आणि आमचे गौतम ऋषी, थांबा गौतम ऋषीला आपण जरा झूम करू, व्हिडिओमध्ये कमी झूम होतो, दाखव करम.
असो वाळू तुझी छाया.
गौतम ऋषी. तर गौतम ऋषींचं दर्शन करून आणि ब्रह्मगिरी पर्वत पाहून तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर टेन्शन नका घेऊ, तुम्हाला काही नुसती ब्रह्मगिरी पर्वत नाही दाखवणार मी. उद्या शक्यतो उद्या किंवा परवा ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण करणार आहे आम्ही आणि पूर्ण प्रदक्षिणेचा तुम्हाला शूट दाखवणार आहे. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा कशी असते, कुठून कुठून जाते, सर्व तुम्हाला दाखवणार ब्रह्मगिरी प्रदक्षिणा. आणि कदाचित दोन्ही पर्वतापैकी एक तर अंजनी पर्वत नाहीतर ब्रह्मगिरी पर्वतच वरती आम्ही चढणार आहोत. नारायण महाराजांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
खाजा केलं हो ना बाळा, खाजा खाऊ दे ना.
अरे गार पाणी घ्या मस्त.
घे, चल तुझ्या हातचा 20 टाकले.
खाजा नको,
बाल्टी काय होती बाय बाटली.
मस्त खा झा.
अरे काय खाजा बघू.
आमचे नारायण महाराजांचे पुत्र खाजा वाटतात आणि नारायण महाराज पाणी वाटतात. तृप्त करायचं काम चालू आहे. आमचे दीपक महाराज जरा तिथं काट्या वनात गेलते, त्यांचा हात एका काट्याने धरला. पहा किती फाडला बघा. चांगले लागू ना तिकडे जावाला तुला. हा
आता माबुट्याचा पाला बघा.
नाही बघा, शॉर्टकट चाललो, शॉर्टकट चाललो, हारला का नाही? दिंडी कशा थांबले? नाही काय ते झालं असेल. याने काय हातात घेतलंय?
काट्याने.
<laughs> आताच आमचे पांडू महाराज म्हटले दादा फ्रुट्या आणल्यात. पांडू महाराजांनी फ्रुट्या वाटल्या आम्हाला, फ्रुट्या. धन्यवाद महाराज फ्रुटीसाठी. आमच्या इथं एक साधू आले बघा.
निरंजन आदेश अलख.
आता ही तुम्हाला जी छोटी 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 दुकानं या रस्त्याला दिसतील, पाणी, चाय, लिंबू सरबत, <clears throat> म्हणजे हे सर्व ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला लोक इथून जातात ना, म्हणून छोट्या छोट्या खाणी दुकानं इथं पूर्ण रस्त्याला मांडलेली दिसतील तुम्हाला. तिथं या रस्त्यात तुम्हाला सर्वीकडं लिंबू पाणी विशेष, त्याच्यानंतर ऊसाचा रस, त्याच्यानंतर चाय, मग नंतर इतर उपक्रम तुम्हाला दिसतील. ज्याने ठेवला असेल त्यांनी थंडा वगैरे काय असं. जास्त तुम्हाला लिंबू रस हे सर्व वेळोवेळी भेटत राहील, ते प्रदक्षिणा मार्गामध्ये तुम्हाला भेटून जाईल बरं का.
धन्य आयचा दिवस तो कोण.
तुमच्या माऊली महाराजांना कोंबडीसारखे 3 पाय आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. जी पुढे चालत आहे ही पहाऱ्याची दिंडी हा का, आणि ही नवी मुंबईची दिंडी. पहाऱ्या दिंडीतल्या काही महिला आमच्या नवी मुंबईच्या दिंडीत चालतात हे बघा. तुमच्या वाटणीला अभंग बरोबर आलता ना? आसू ये दाटणी उभारोनी बाई. का हो? काल तुम्ही रडत होते का? का दुःख झालेला का?
खूप दुःख झालेला आनंद अश्रू.
आनंद अश्रू नाही, आज बरोबर त्यांना तोच अभंग आला. आसू ये दाटणी उभारोनी बाहे. असो असो, देव बरोबर अभंग देत असतो. <laughs> चला.
नका गुंतू विषय कामात संसार काय
हा, त्याच्यात वेगवेगळं असतं कवा कवा.
चुकीचं आहे. नका करू संसार.
अरे परत जैन.
हा, परत जय.
कर जोडोनी विनवित तुम्हारे, कर जोडोनी विनवित तुम्हा.
कर जोडोनी विनवितो तुम्हा, कर जोडोनी विनवितो तुम्हा.
नका करू संसार क्षमा, नका करू संसार क्षमा.
क्षमा क्षमा संसार क्षमा, नका करू संसार क्षमा.
नका गुंतू विषय कामा, नका गुंतू विषय कामा.
नका गुंतू विषय कामा, नका गुंतू विषय कामा.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
आवाज चांगला नाही.
हा तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव.
तुम्ही
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना.
नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा.
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना.
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना.
चला.
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना.
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना,
ए थांब थांब. हा, गोल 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 नाचा. ए
बोल पुन्हा.
तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हे तुम्हा आठवा मधुसूदना,
ए ए ए गोल.
वासुदेव वासुदेव म्हणा.
साधन
नलगे पंचाग्नी साधन, नलगे पंचाग्नी साधन,
नळगे पंचाग्नी साधन, नळगे पंचाग्नी साधन.
नलगे पंचाग्नी साधन, नलगे पंचाग्नी साधन.
तुम्ही आठवा मधुसूदना,
ए
अति अति
हा, हे करा गोल.
तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा.
ए!
तुम्ही
हा करा गोल जा जा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
जय रे.
हेची माझी विनवणी, हेच माझी विनवणी.
जोडितो कर दोन्ही, जोडितो कर दोन्ही.
तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी.
ए ता चला हाय सर. हा हाय सर द्या नाही जमत.
तुम्ही वासुदेव
नाचा तुम्ही.
तुम्ही वासुदेव वासुदेव, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही आठवा मधुसूदना,
बोला वासुदेव. हे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव
हॅलो निवृत्तीनाथ भगवान की, निवृत्तीनाथ भगवान की. चलो त्र्यंबक.
बोलावा
वाचे हरी हरी म्हणावा,
वाचे हरी हरी म्हणावा, संत
समागमे धरावा,
संत समागमो धरावा,
संत समागमो धरावा.
संत समागमो धरावा,
तेने ब्रह्मानंद होय आगवागा,
तेने ब्रह्मानंद होय आगवागा,
तेने ब्रह्मानंद होय आगवागा.
तेने ब्रह्मानंद होय आगवागा.
हा नरहरी रामा गोविंदा वासुदेवा, नरहरी रामा गोविंदा वासुदेवा.
नरहरी रामा
रसाळ जन जना नाद रसाळ,
जन जना
साळ सण सणा नादर साळ सण सणा नादर साळ सण सणा नादर साळ उदो झाला पहाली वेळ, उदो झाला पहाली वेळ, उदो झाला पहाली वेळ, उठे वाचे वदा गोपाळ गा, देवा वदा गोपाळ गा. हा, आमची दिंडी आता विसाव्याला थांबलेली आहे. तोपर्यंत तुम्ही ब्रह्मगिरीचा नजारा बघा. वा, बघा पर्वतरांगा.
चल हे त्याचं खाचल का चिवडा मग चाल तिकडं चाल.
मस्त एक छोटासा घर बघितलं आमची दिंडीने. आमची दिंडी आमची इथं आता विसाव्याला आली बघा. हा मस्त विसावा आहे पत्थराखाली. वा, खूप छान. सगळे आर्या थकलेले भागलेले. सगळ्यांना बिस्किट आले का? बस बिस्किट आले का? बिस्किट आले. क्रॅक जॅक खा आणि क्रॅक व्हा. ए शर्मिला वहिनी, क्रॅक जॅक खा और क्रॅक हो जाओ.
त्याच्या खाओ जान जाओ.
ए ग्लुकोज दे ना यार.
हे बघ, ग्लुकोज मागते ग्लुकोज.
ग्लुकोजचा बिस्किट दे.
अरे एकटीच चमकतच राहू ना.
हो.
दीपक महाराज, तुम्ही तो एक्सपेरिमेंट करताय,
थम्सअप
थम्सअपमध्ये क्रॅक जॅक बुडवून खाताय, कसं लागतंय जरा सांगा बरं लोकांना.
खूप छान लागतंय आणि एक वेगळी टेस्ट येते, म्हणजे आजपर्यंत तुम्ही कधी अनुभवले नसेल.
हां हां
म्हणजे आता जे मी खाल्लं एक बिस्किट, नुसती जिभेवर काय ती चव रेंगाळतीये.
हा का? दीपक महाराजाचं म्हणणं आहे. मी सुद्धा ट्राय करू. थांबा, तुला माझ्यातून देईन मी, नको काळजी करू.
चांगलं लागतं, भारी ना?
अरे काय बुडबुडे येतात.
बघ बघ बघ, काय मी पिला बघ, मस्त ना?
लय भारी. लोक एका हाताने पितात थंडा, आमचे धोंडे बाबा बघ, लाव दोन दोन हाताने थंडा.
तोंडाला लाव.
अरे वा.
ऍक्च्युली ढोट्या सायंटिस्ट होणार होता, नासाला घेतला ना ते,
हा, नासामध्ये त्यांना घेतलं नाही ना, नाही तर सायंटिस्ट होणारच होते ते.
घेतला नाही त्यांना. अरे खरोखर कदर नाही नासावाल्याने ऍक्च्युली, माहित आहे धोंडियाबाची.
मग त्यांना असा भेटला असा कोण दोन हाताने थंडा पिणारा?
मग
ते ए मी काय म्हणतोय ते सोड, तिथं विष्णू भगवंत आलेत बघ नारायणाच्या रूपात.
नारायणच आहे तो,
हो ज्ञानदादा, तिथं बघा राष्ट्रवादीचा नारायण, नारायण भगवान.
राष्ट्रवादीचा नारायण.
हो, नारायण राणे नेते, बंडखोर नेते.
पण फक्त तुमच्या पायापाशी लक्ष्मी नाही, लक्ष्मी कुठं ठेवली बाकी?
मग कलिंगड खाता कसं वाटतंय तुम्हाला? गारगार वाटतंय का नाही? गारेगार गारेगार. चला चला
सर्व वारकऱ्यांनी रथाजवळ येण्याची कृपा करावी.
रथाजवळ. ओके, आम्ही रथाजवळच आहेत.
टाक ना याच्यात दाखवतो कला टाका
नमस्कार.
चला
विचारित बसा.
रथाजवळ आलो आलो, रथाजवळ आलो.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
आता आपण विसावा करून पुढे निघालो. विसावा झाले. काय विसरल्या? लय फास्ट गेल्या, सुपर एक्सप्रेस हायवे सारख्या गेल्या त्या. वा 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 वा. धर्मेश महाराज, हो धर्मेश महाराज, आज आम्हाला पहिल्यांदा माहिती पडलं तुमच्याकडे दोन दोन आवाज आहेत. वा वा, वा.
धन्यवाद धन्यवाद विशाल महाराज. तुम्ही आमची चित्रपट करून सर्वांना युट्यूब तुमचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
दाखवू दाखवू दाखवू. दोन दोन असे दोन दोन
मंडळ तुमचे खूप खूप आभारी आहे.
चला आपण दोघं ते रिक्षावाले येते, चला माईक चला.
आवाज कोणाकडत नाहीये. चला, रिक्षावाले नाहीत का आपल्याकडे?
झोपले.
बरं बरं, झोपून द्या रिक्षावाल्यांना. म्हणजे रथ येणार नाही का सोबत?